Audio Jungle. Audio Jungle. Jodbhavi Peth police Thane गुन्हा रजिस्टर नंबर व कलम तीनशे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून तीस मिनिटापासून ते बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास दयानंद कॉलेज मेन गेट समोर, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी सात वाजून चोवीस मिनिटाला. फिर्यादीचे नाव अरविंद उपेंद्र चिलवेरी, वय वर्ष वीस, राहता नीलमनगर, M I D C, Solapur. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेलेला माल पंचवीस हजार रुपये, एक हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटार सायकल. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीच्या वरील वर्णाची व किमतीची मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा ए डब्ल्यू सव्वीस तेहतीस ही वरील ठिकाणी हँडवे लॉक करून पार्क केली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे छत्तीस भोगशेट्टी हे करीत आहेत.